वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
Breaking news. नाशिक येथे महानगरपालिकेच्या कामांचा थाट आणि सत्ताधारी घालताय उद्घाटनाचा घाट. नाशिक येथील महानगरपालिकेकडे विरोधी पक्षांनी आणि संघटनांनी वेळोवेळी मोर्चे काढून पाणी व रस्त्यांसंदर्भात आवाज उचलला. त्या माध्यमातून अनेक ठिकाणचे रस्ते मनपाकडून मंजूर करण्यात आले असून स्थानिक स्वराज्य संघटनांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सत्ताधारी पक्षातील आमदार, माजी नगरसेवक यांना सोबत घेऊन कामांचे उद्घाटन करताना दिसत असून अशा प्रकारचे उद्घाटने बेकायदेशीर असून नागरिकांच्या डोळ्यात धूळ झोकणारी असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी केला असून येणाऱ्या कुंभमेळ्यानिमित्ताने मोठ्या प्रमाणावर निधी येणार असून तरी निधीचा वापर नाशिक शहरातील रस्ते तसेच दोन वेळेस मुबलक पाणी पुरवठा करण्यावर करावा. प्रभाग क्रमांक 6 मधील महादेव कॉलनी, श्रीकृष्णनगर, मानकरमळा, घाडगेमळा, तांबेमळा, सत्यदेवनगर, बाळकृष्णनगर, अश्वमेघनगर, समर्थनगर आदी भागातील रस्ते विकसित करण्यात यावेत. तपोवन तसेच कुसुमाग्रज उद्यान हे ऐतिहासिक स्थळ असून सदरील ठिकाणाची झाडे तोडण्यात येऊ नये. बीडी भालेकर येथील शाळेच्या जागेवर रेस्ट हाऊस बांधण्याऐवजी मनपाने पुन्हा त्या ठिकाणी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व ज्युनियर कॉलेज सुरू करावेत. मोरेमळा येथे गेल्या काही दिवसांपासून बिबट्याने धुमाकूळ घातला असून सदरील परिसरातील नाल्यांभोवती व मळे परिसरात वाढलेले गवत, झाडे काढून घेण्यात यावीत आदी मागण्यांचे निवेदन शहर अभियंता संजय अग्रवाल यांना देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, सीताराम सपकाळ, वसंत पगार, सुरेश घोगे, मीना पेहरकर, रंजना पगार, अर्चना तांदळे, सोनाली तांदळे, जयश्री कोकणे, गणेश कदम, स्वप्नील गांगुर्डे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रामचंद्र ताठेसह प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
च्या काळामध्ये आपण जर बघणार असो तर मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होणार आहे आणि हा निधी अवास्तव केवळ जिथे घाट ऑलरेडी तयार झालेले आहेत त्या घाटांचीच दुरुस्ती करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी खर्च होतो आहे. खरं बघायला गेलं तर आपण आता काल नुकतीच आपण बातमी वाचली असेल की तपोवनामध्ये सुमारे 1700 झाडांची कत्तल होणार आहे. आमची मागणी ती राहिलेली आहे की ह्या झाडांची कत्तल थांबवण्यात यावी. आज ऐतिहासिक अशी ही तपोभूमी आहे, जिथे आज प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये जर अशा पद्धतीने जर वन वाढवायचे सोडून उलटे ते तपोवन जे आहेत ते एक रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणून डिक्लेअर करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. त्याच पद्धतीने कुसुमाग्रजसारखं जे आज उद्यान आहे मोरेमळा येथे, त्या उद्याना तोडून त्या जागी नव्याने काहीतरी STP plan म्हणजेच मलनिसारण केंद्र स्थापन होत आहे, जिथे आज नाशिकचं वैभव म्हणजे जे कवी कुसुमाग्रज होते, ज्यांच्या नावाने मोठमोठ्या कवितांचे शिलालेख जिथे आहेत, जिथे मोठमोठे साहित्यिक येतात, तिथे अभ्यास करतात, त्या कविता वाचतात, तिथं ते नामशेष होण्याची शक्यता आहे. तिथले काही झाडं तोडण्यात येणार आहेत, ते झाडं देखील तोडण्यात येऊ नये अशी आमची मागणी आहे. आणि दुसरा आमचा महत्त्वाचा विषय आहे की जे आज रामकृष्ण नगर किंवा जो आमचा मानकरमाळा आहे, प्रभाग 6मधील महादेव बाग असेल, महादेव कॉलनी असेल, या भागामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्यांची वानवा आहेत. या भागामध्ये रस्ते देखील नाहीत आणि हे रस्ते करण्यासाठी आमची प्रत्येक वेळेस मागणी राहिलेली आहे. परंतु आपण जर बघितलं असेल तर महानगरपालिकेचा निधी मात्र नाशिक महानगरपालिकेचा निधीसाठी आज काही आमदार लोक अनेक ठिकाणी जाऊन भूमिपूजन करतायत. What is this? हा जर आमदार निधीतून काही असेल, निधी असेल तर तो त्यांनी जरूर त्याचा भूमिपूजन करावं. मात्र केवळ काही दोन चार जणांना हाताशी धरून किंवा जे त्यांचे बीजेपीचे आजी माजी नगरसेवक असतील यांना हाताशी धरून काही भागामध्ये भूमिपूजन सोहळा होतोय. नाशिक महानगरपालिकेच्या ज्या खरं रस्त्यांना गरज आहे, अनेक दिवसांची आमची मागणी आहे, त्या रस्त्यांकडे वारंवार डोळेझाक केली जाते. ते रस्ते पहिले व्हावे अशी आमची मागणी आहे. तुम्ही जरूर उद्घाटन करा, परंतु जे लोकांची गरज आहे, जे रस्ते गरजेचे आहेत ते रस्ते पहिले झाले पाहिजे. ज्यामध्ये आम्ही बघितलं असेल श्रीकृष्ण नगर असेल, महादेव कॉलनी असेल, महारा कॉलनी असेल किंवा तिथं असणारे अनेक ठिकाणचा भाग असेल, ज्यामध्ये गाडगेमाळा असेल, अशा भागामध्ये पहिले रस्ते व्हावे आणि मग इतरत्र यांनी जाऊन कुठेतरी त्यांनी त्या याचं उद्घाटन करावं. परंतु याच्याकडे दुर्लक्ष केलं जाते. नाशिक महानगरपालिकेकडे आमची मागणी आहे की त्यांनी त्यांचा जो निधी आहे, आता प्रशासक आहे तिथं कोणालाही न बोलवता त्यांनी त्यांचं काम सुरू करण्यात यावं. त्याच पद्धतीने जर ह्या झाडांची कत्तले जर मोठ्या प्रमाणात होत राहिल्या तर आज नाशिकमधून वन नाहीशी होतील आणि कॉन्क्रीटची जंगलं उभी राहतील, याचा आम्ही निषेध नोंदवतो आहे. दुसरा असा विषय आहे की मोरेमाळ्यासारख्या ठिकाणी आज बिबट्याचं सावट आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तिथे बिबट्या बघितले गेले. काल तिथे काही बिबटे पकडण्यात आले. त्याच्या अवतीभोवती खूप मोठ्या प्रमाणात गवत वाढलेलं आहे, झाडी वाढलेली आहे. ती गवत झाडी तोडण्यात यावी. नाशिक महानगरपालिकेकडे येणारा कुंभमेळ्याचा निधी हा शाश्वत पाणी पुरवठा, नाशिककरांना दोन वेळेस मुबलक पाणी पुरवठा कसा करता येईल, नाशिक शहरातील खड्डे कसे बुजवता येईल याकडे लक्ष घालून त्यांनी, कारण ह्या खड्डेमय रस्त्यांमुळे अनेक ठिकाणी अपघात झालेले आहेत आणि अपघातामध्ये अनेक जणांचा जीव गेलेला आहे. तर हे रस्ते लवकरात लवकर दुरुस्त व्हावे आणि शाश्वत पाणी पुरवठा लोकांना व्हावा, दोन वेळेस मुबलक पाणी पुरवठा व्हावा, तोपर्यंत लोकांकडनं पाणीपट्टी आकारण्यात येऊ नये अशी आमची मागणी आहे. त्या घरपट्टी आकारण्यात येऊ नये अशी देखील आमची मागणी आहे. प्रभाग क्रमांक 6कडे विशेषतः त्यांनी लक्ष द्यावं. या पद्धतीच्या मागणीसाठी आज आम्ही इथे उपस्थित झालेलो आहोत. गणेशवाडी येथील अमरधाममध्ये देखील आपण जर बघितलं असेल तर ते आज शेवटची घटका मोजते. ते अमरधामची दुरावस्था झालेली आहे. त्या अमरधामचे काम हाती घेण्यात यावं, अशा शाश्वत कामांसाठी हा खर्च व्हावा ही आमची मागणी असणार आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.